नमस्कार, मी कनिष्का. Star Media Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोणत्याही सेटवर नसून आज आपण कॅफेला आलो आहोत आणि या कॅफेला येण्याचं निमित्त म्हणजे झी मराठीवर येणारी नवी मालिका नवरी मिळे हिटलरला आणि याच मालिकेमधील कलाकार म्हणजे एजे आपल्यासोबत आहे. हाय, कसा आहेस?
हॅलो. मस्त एकदम.
Star Media Marathiमध्ये तुझं स्वागत आहे. तू बऱ्याच म्हणजे चित्रपटांनंतर पहिल्यांदा मराठी डेली सोप करतोयस, तर कसं वाटतंय तुला?
हा, खूप बरं वाटतंय. इनफॅक्ट मराठी होण्याचा जाज्वल्य अभिमान असतो तो आता कंप्लीट झाल्यासारखं वाटतोय. आणि जसं सांगितलं, आईसाठी माझी एक बर्थडे गिफ्ट आहे, तर 75वा बर्थडे तिचा आहे, तर तिची खूप इच्छा होती की मी मराठी मालिकेत काम करावं आणि ती इच्छा तिने व्यक्त केली आणि ताबडतोब झाली पण एक्झिक्यूट. त्यामुळे गणपती बाप्पा मोरया.
म्हणजे तुझ्या आईची अशी काय इच्छा होती की तू मराठी डेली सोपमध्ये काम करावंस? त्या म्हणजे अशा फॅन वगैरे आहेत का कोणत्या असं सिरियल्स वगैरे?
हो, ती बघते खूप serial. In fact as actors आम्हाला बघायला एवढा चान्स मिळत नाही TV, पण मी जेव्हा स्वतःचं काम पण मी कधी बघू शकत नाही बऱ्याच वेळेला. पण आई, मी पुण्याला जातो, मला सगळे अपडेट्स मिळतात, कुठलं कुठलं काय सिरियल, कोणाचे प्लॉट लाईन काय आहेत वगैरे. तुला पाहते रे was one of a favourite shows आणि माझा पण होता, मी पण पाहायचो कधी कधी मध्ये. सो हो, she is completely updated. ही आली परत. ही स्टार आहे मोठी आमच्यापेक्षा. हा, बोल.
आणि ना झी मराठीवरती ना आधी सुबोध भावेचा एरा होता, नंतर श्रेयसचा एरा होता. तर तू आता जेव्हा झी मराठीवर मालिका करणार आहेस, तर तुला काय वाटतं, तू ती जागा घेऊ शकतोस का?
ऑडियन्सनी दिली ती जागा तर नक्कीच घेईन मी. Totally depend on the audience. Hoping honesty, एक चांगल्या एक मनापासून काम करायची तयारी आहे, तर बघू आता नशीब पुढचं.
तू एक ॲनिमल लवर आहेस आणि जसं प्रोमोमध्ये बघितलं की जसं तू म्हणजे आतमध्ये एंट्री होते आणि तसंच एक जर्मन शेफर्ड असा येतो, तर तू तो जो सीन होता तो शूट करतानाचा काय काय म्हणजे मोमेंट तो कसा होता, तू काय सांगशील त्याबद्दल?
मोमेंट, मला ॲनिमल्स खूप आवडतात, त्याच्यावर कनेक्शन माझं खूप आहे आणि आपण शूट करतो त्या ॲनिमल्स बरोबर, तेव्हा त्यांची कम्फर्ट आम्ही खूप गरजेची समजतो, because ते बोलू शकत नाही. आपण बोलून त्रास झाला तर सांगू शकतो, पण ते बिचारे बोलू शकत नाही, त्यामुळे त्यांची कम्फर्ट शूट करताना पण अरे ह्याला त्रास नको व्हायला, गरमी असेल तर त्याला उकळायला नको म्हणून त्याची एक जास्ती काळजी घेणं, त्याचं जेवण खाणं, त्याला जास्ती त्रास नको व्हायला, त्याची सगळी त्याच्याप्रमाणे ॲक्च्युली आम्ही हलतो सगळं. सो आणि व्हेरी नाईस की entire unit believes in that. तर त्यामुळे मला मजा वाटते की करायला, की न त्रास देता एक चांगल्या हॅपी मूडमध्ये त्यांना हॅपी ठेवलं, ते पण छान ॲक्टिंग करतात actually. So I am happy that माझ्यावर कोणतरी असं आहे शोमध्ये.
पण तरी पण म्हणजे असं आता जर ॲनिमल वगैरे आहे तर भरपूर टेक्स वगैरे घ्यावे लागतात, तर असं काय झालं होतं का?
नाही, ॲक्च्युली होत नाही, because तुमची त्या ॲक्टरची ट्युनिंग जी असते त्या ॲनिमल बरोबर, तुमचा एक बॉन्ड असेल ना, वाईब ते आणि एनर्जीज कळतात ॲनिमलला. आणि त्याला माझी एनर्जी कळली आणि ऑब्विस तो माझ्याबरोबरच होता दरवेळेला, तेवढी काय टेकमध्ये काय झालं नाही, प्रॉब्लेम नाही झाला. Smart dog.
म्हणजे आता प्रोमो जेव्हा आउट झाला होता तेव्हा तुला तुझ्या चाहत्यांकडून, परत म्हणजे तुझे फॅमिली मेंबर्स वगैरे त्यांच्याकडून तुला काय रिॲक्शन आलं होतं, काय फीडबॅक आला होता?
खूप छान आलं होतं. आई तर व्हेरी हॅपी, कारण तिच्या ग्रुपमध्ये ते त्यांचा सगळ्यांचा व्हॉट्सअप ग्रुप एक असतो. सो तिथे आई टीचर होती, तर त्यांचे कलिग्स वगैरे शाळेतले सगळे टीचर सगळे तिला म्हणत, अरे त्याचा प्रोमो पाहिलाय मुलाचा, खूप छान दिसतोय आणि बरं वाटतंय की तो मराठी सिरियल करतोय म्हणून. तर एक फील गुड फिलिंग आहे आणि it's nice to see my mother happy basically.
तुला म्हणजे खूप असं प्राऊड वाटत असेल ना जेव्हा असं तुझ्या आईला म्हणजे असं सांगतात की अरे हा मुलगा छान दिसतोय वगैरे, खूप तुला छान वाटत असेल.
आईच म्हणजे तिचा जो तिची खुशी दिसते मला चेहऱ्यावर, त्याच्यातच सगळं, it's a priceless moment.
म्हणजे बाकीचे तर असं बोलतातच, पण जेव्हा तुला असं आईकडून असं कळतं की अरे हा हे हे मला ही असं बोलत होती, तसं बोलत होती तुझ्याबद्दल, म्हणजे ती कॉम्प्लिमेंट असते ती एकदम वेगळीच असते, म्हणजे ती एकदम भारी वाटत असेल ना तुला.
Family म्हणजे काय, त्याला कम्पॅरिझन नाही कुठे.
<laughs>
जगातली कुठलीही दुसरी कॉम्प्लिमेंट आपल्या फॅमिलीकडून जेव्हा येते कॉम्प्लिमेंट, ती सर्वात इम्पॉर्टंट असते आणि त्याच्या पुढे काही नाही.
आणि तुझ्या प्रोमोमध्ये ना असं तुझं लाईफस्टाईल एकदम लॅविश दाखवलेलं आहे, तर तू म्हणजे काय सांगशील त्या लाईफस्टाईलबद्दल की म्हणजे कसं काय बघायला मिळणार आहे?
लार्जर दॅन लाईफ कॅरेक्टर आहे, शिस्तबाज आहे. का तो तसा आहे त्याचं पण तुम्हाला रिझन कळेल शोमध्ये. शेफ आहे तो, तर त्याचं हॉटेल ओनर आहे ऑफ the hotel आहे, चेन ऑफ हॉटेल्स आहे. सो ऑब्व्हियसली शिस्त असणं गरजेचं आहे, because when you handling एवढा मोठा बिझनेस, तर शिस्त नसेल तर तुम्ही सक्सेस होणारच नाही, तुम्हाला मिळणारच नाही. सो आहे, पण त्याचे वेगवेगळे शेड्स आहेत त्या कॅरेक्टरचे, तुम्हाला बघाल तेव्हा कळेल की काय एक्झॅक्टली आहे तो.
असं हिटलर म्हटलं की ना ते पहिला शब्द डोक्यात असा येतो तो म्हणजे असं रूड वगैरे असेल, तर तुझं कॅरेक्टर नक्की काय असणार आहे?
शिस्तबाज आहे. रूड म्हणजे तो लॉजिकल रिझनवर रूड आहे, तो उगाचच तो वेडा नाही रूड व्हायला उगाचच, तर त्याला कारणं आहेत म्हणून तो वागतो जसं तो वागतो, त्याचे नेचर तसं आहे. ते तुम्हाला शो बघितलं का, मी आता नाही सांगणार.
<laughs> आता काहीच सांगू नाही शकत.
मी आता नाही सांगू शकत, चॅनल बसते ते मारेल मला थोडे.
<laughs> पण आता जर मालिकेचं नाव जे आहे ते नवरी मिळे हिटलरला, तर तू रिअल लाईफमध्ये किती रिलेट करू शकतोस ह्या टायटलला?
नाही, मी रिअल लाईफ मध्ये कशाला रिलेट करू त्याला?
चान्सेस नाहीये का?
नाही, म्हणजे मिळेल तेव्हा मिळेल ती गोष्ट आहे. नाही मी हिटलर आहे, नाही मी आता नवरी शोधतोय, त्यामुळे नाही नाही अजिबात, खूप सॉफ्ट आहे, सॉफ्ट.
हा, म्हणजे रिअलमध्ये तू असा हिटलर नाहीयेस, सॉफ्ट बॉय, सॉफ्ट लवर बॉय असं असतं. राकेश म्हणून तुला जो लुक आहे तुझ्या मालिकेमधील जो लुक आहे तो तुला किती आवडला?
खूप आवडलं. तुम्हाला आवडलं?
खूप आवडलं.
हा, मग ऑडियन्सला आवडलं म्हणजे मला पण आवडलं बेसिकली.
बाकीच्यांना पण आवडलं असेल मला आवडलं.
मजा येते, स्टाईल आहे त्याच्यात, एक स्वॅग आहे. सो ते करताना मला सूट घालायला खूप आवडतात पर्सनली, सो त्यामुळे परफेक्ट रोल मिळाला मला तो.
तुझी पर्सनॅलिटी पण एकदम अशी टॉल आणि तू एकदम असा डॅशिंग आहेस ना, तर सूट एकदम म्हणजे तू एकदम मस्त वाटतोस तू त्याच्यात.
सूट सूट करता.
Yes.
<laughs> Thank you so much.
Thank you आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. ऑल the very best तुझ्या या नवीन मालिकेसाठी.
Yes, thank you.
Thank you. <laughs>